शहापूर तालुक्यातील नोंदणीकृत संघर्ष पत्रकार संघाची मासिक बैठक व स्नेहभोजन कार्यक्रम संपन्न. शहापूर तालुक्यातील पत्रकारांच्या प्रश्नावर व विविध सामाजिक विषयावर आवाज उठवणारा पत्रकार संघ म्हणून संघर्ष पत्रकार संघाकडे पाहिले जाते. या संघर्ष पत्रकार संघाची मासिक सभा व दीप अमावस्या अर्थात गटारी निमित्ताने स्नेहभोजन कार्यक्रम राजकरण हॉटेल चेरपोली, शहापूर येथे पार पडला. संघर्ष पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष योगेश हजारे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या बैठकीत अनेक विषयांवर चर्चा करण्यात आली. यामध्ये सर्व सदस्यांचा विमा उतरवणे, मेडिक्लेम काढणे, अयोध्या अभ्यास पर्यटन दौरा, संघर्ष पत्रकार संघाची भावी वाटचाली संदर्भात चर्चा करण्यात आली. या बैठकीला जिल्हाध्यक्ष योगेश हजारे यांनी मार्गदर्शन केले. बैठकीनंतर एकत्रित स्नेहभोजन करण्यात आले. या मासिक बैठकीला व स्नेहभोजन कार्यक्रमाला स्वतः जिल्हाध्यक्ष योगेश हजारे, तालुका अध्यक्ष रवींद्र सोनावळे, जिल्हा सचिव अंकुश सातपुते, संजय फरडे, तालुका सचिव अंकुश भोईर, सहसचिव विठ्ठल धारवणे, कुमार भोईर, अतुल भोईर, निलेश विशी, सोमनाथ शिर्के, गणेश वाघ आदी पदाधिकारी, सदस्य उपस्थित होते. जिल्हा सचिव अंकुश सातपुते यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक मांडले. त्याचबरोबर शेवटी सर्वांचे आभार व्यक्त करत कार्यक्रमाची सांगता केली. ब्युरो रिपोर्ट, Lok Hind वृत्तवाहिनी.
संघर्ष पत्रकार संघाची ऑगस्ट महिन्याची मासिक सभा या ठिकाणी संपन्न झाली. त्याचबरोबर श्रावण सुरू होतोय म्हणून एक स्नेहभोजनाचा कार्यक्रम दरवर्षी संघर्ष पत्रकार संघ ठेवतो, तोही कार्यक्रम या ठिकाणी स्नेहभोजनाचा कार्यक्रम आम्ही ठेवला आहे. संघर्ष पत्रकार संघ शहापूरसह ठाणे जिल्ह्यात कार्यरत आहे आणि दर महिन्याला मासिक मिटिंग या ठिकाणी होत असते. आजच्या या मासिक मिटिंगला मी स्वतः जिल्हा अध्यक्ष योगेश हजारे, शहापूर तालुका अध्यक्ष रवींद्र सोनावळे साहेब, त्यानंतर संघाचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. खेळीमेळीच्या वातावरणामध्ये या ठिकाणी बैठक संपन्न झाली आणि या ठिकाणी पत्रकारांच्या विम्याच्या बाबतीत चर्चा करण्यात आली आणि पुढच्या महिन्यापासून पत्रकारांचा विमा आम्ही या ठिकाणी संघाच्या वतीनं हप्ता भरून त्या ठिकाणी काढणार आहोत. त्यानंतर अयोध्या दौऱ्यासुद्धा नियोजन आम्ही केलेलं आहे. पुढच्या 1-2 महिन्यामध्ये आम्ही सर्व पत्रकार, आमचे पत्रकार संघ हा अयोध्या दौऱ्याला जाणार आहोत. अशा प्रकारे संघर्षाचे सर्व सदस्य या ठिकाणी उपस्थित होते.